मुंगवडीची पाव तुम्ही खाल्ली का? चला बनवूया आजची रेसिपी. आणि मित्रांनो, लाईक सबस्क्राईब आम्हाला करा बरं का, आणि प्रेम करा आमच्यावर आणि सांगा महाराष्ट्राला. नमस्कार महाराष्ट्र, अण्णा बाबा किचनमध्ये आपले स्वागत. आपण आज बनवणार आहोत मुंगवडी. ही कशा पद्धतीने बनवायचं, आपण घेतलेलं साहित्य प्रथम तुम्हाला दाखवतो. आपण घेतलेले भिजवलेले मूग, भिजवलेले शेंगदाणे, याला आपण दळून वापरणार आहे. लागणार साहित्य, आपण शिजून घेतलेला कांदा, शिजून घेतलेले टमाटे कोथरे काढलेले वरचे, शिजून घेतलेलं आपण बीट घेतलेलं आहे, हे आपल्याला दळून मिक्सरमध्ये दळून घेणं आहे. आणि शिजून खोबरं सुद्धा मी शिजून घेतलेलं आहे. परत लागणार साहित्य आपल्याला म्हणजे हिंग, आमचूर पावडर, चाट मसाला, कसुरी मेथी, लसूण तळायचं नाही आपल्याला, अख्खाच टाकायचं याला. आणि 4-5 आपण तुकडे केलेले मिरचीचे, गुळाचा खडा आणि म्हणजे मसाले, थोडी लाल मिरची, धना पावडर, मसाला, हळद, मीठ.
तेच
आता आपण आपली रेसिपी सुरू करूया. मिक्सरमध्ये दळून घेऊ. त्यामुळे आपण आता याला माड्याला तेल लावून घेऊ, म्हणजे आपण टाकलं सार जो आहे त्याला चिपकणार नाही. आणि हा ही वडी आपली पारंपरिक आहे, महाराष्ट्रीय पद्धतीनं आणि जास्त करून खानदेश पद्धतीनं फार लोक याला करून खातात. आणि स्वादिष्ट, रुचकर आणि याच्यातून काही म्हणजे त्रास वगैरे काहीच नाही शरीराला, लहान मुलं सहज खाऊ शकतात. आता आपण जे मूग डाळ दळून घेतले, त्याला आपण काही गोष्टी मिक्स करूया. थोडं आपण जिरं टाकू, थोडं मोन मोन म्हणून तेल टाकू, कारण वडी सुंदर अशी भरवी खुसखुशीत. आता आपण घेऊया कसुरी मेथी, थोडा हिंग, मीठ.
कलर आपला हिरवा, कारण वडी, कारण मूग शेंगदाणे टाकल्यामुळं मुगाचा थोडा हिरवापणा कमी झाला, म्हणून आपला फूड कलर हिरवा आहे, आपण थोडा टाकूया. याला मस्त हलवून घेऊ. आपण पाणी गरम ठेवू. पाणी गरम ठेवलं झालं, उकळल्यानंतर त्याच्यात आपण ताट ठेवू. ताटात आपण जो मसाला केलेला आहे मूग डाळचा, आपण याचे वड्या बनवू. आता आपण गॅस पेटवू आणि अण्णा बाबा किचन सुरुवात करूया.
हा येतो ना, घरी येतोय मी. तुला पाहिलं, मी बघत होतो म्हणून तुला हात दिला.
आता आपलं पाणी उकळलं आहे. आपण तेल लावलेलं भांडी परत आपण वर ठेवू आणि आपण जे सारं बनवलं मुंगाचं आपण याच्यात वडीसाठी टाकूया. टाकूया तीळ, आणि सुंदर दिसतो, खायला टेस्टी बी लागत. झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटं आपल्याला कंप्लीट तयार व्हायला लागेल. तरी आपलं नाही बी सवय आपण म्हटलं दोन ओवी आपल्याला अभंग घ्यायचे आहे, त्याप्रमाणे आपल्या आज एकादशीचा अभंग आहे. आम्हा व्रत एकादशी, आम्हा व्रत एकादशी, देव केशव तीर्थ तुळसी, देव केशव तीर्थ तुळसी, आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन, आमचा विषय हरिकीर्तन, आमचा विषय हरिकीर्तन, आणि कनेनो बा साधन, आणि कनेनो बा साधन. रामकृष्ण हरी. आपल्यामुळे आपण दोन ओवी, आपण बोलू, दोन ओवी घ्यायच्या, दोन सुंदर अशा अभंगाची ओवी कशी याला वाटले आम्हाला ते बी सांगा. तयार झालं का पाहूया आपण. वा, एकदम सुंदर वाफेर आपल्याला वाफेरा तयार करून आपण एकदम सुंदर असं झालेलं आहे. आता आपण याला थोडं बाहेर काढूया. आता आपण गिरवीला फोडणी देऊया. गिरवी बनवूया. तेल टाकू. आता आपण घेऊ दालचिनी, तेजपान आणि दोन काळी मिरची. आता आपण टाकू जिरं, मोहरी टाकू. तडका मस्त द्यायचा मोहरीचा, जिऱ्याचा, फुटलं पाहिजे. आता आपण देऊया जिरं, दोन लाल मिरची आणि आपण ते लसूण बारीक करून मिरची ती टाकू आपण.
आता हे वाटलं, आता आपण मस्त भाजलं. आपण कांदा, बीट, टमाटा आपले तळून घेतलेले सारे आपण टाकू तडका देऊ. आता आपला मसाला मस्त भाजलेला आहे. आता आमचूर पावडर हे आपण टाकूया. नेहमीचा मसाला असतो ना माझा बनवलेला, तो थोडा मारूया. थोडी हळद, तुमची लाल मिरची पावडर अंदाजे टाकू आपण. याला मस्त हलवून घेऊ. तेल सुटेपर्यंत भाजू आपण.
एक तर पहिलेच गाव नाही येईल.
गूळ टाकू, म्हणजे आपल्याला थोडी गोड आंबट भाजी पाहिजे म्हणून. आणि आपण चिंचाचं पाणी केलेलं आहे, चिंचाचा कोट. अनुसार मीठ, पहिला मीठ वापरायचं पातोड्यांमध्ये, वडींमध्ये. याला मस्त भाजू आपण गूळ पकडेपर्यंत. बघूया आपण. 5 मिनिटं तेल सुटे भाजू. आता आपली मुंगवडी आपली वाफून घेतली, कटिंग करून घेतली. आता आपण याला मसाल्यात टाकूया. थोडं एक 5 मिनिटं मसाला आपण उकळू याच्यामध्ये. तयार झाली आपली मुंगवडीची पावभाजी.
भाजी वाढ द्या पहिले कामाला. सगळ्यांच्या भाजी दिसल्या पाहिजे ना.
हा, ठीक आहे.
लोणचं.
चला मंडळी जेवायला, मुंगवडी पावभाजी खायला.
तीळ वगैरे.
अतिउत्तम, रामकृष्ण.
राम राम.
वहिनी म्हणते तुला तो?
मग काय म्हणू?
वडी जाण्याला.
दिले ना भाऊ,
सुंदर अशी भाजी झालेली आहे, अप्रतिम, चविष्ट, स्वादिष्ट, रुचकर, पचनास हलकी.
मटनपेक्षा सुंदर.
बोला ना.